आणि माझं डिरेक्ट कनेक्शन नाही आहे, पण खोतांच्या घरची होणारी सून आहे ती, असं तिचं कॅरेक्टर आहे. आणि खूप स्टेबल आणि बॅलन्स्ड असं कॅरेक्टर तुम्हाला बघायला मिळणार आहे रेवतीचं. आणि मजा आली मला शूट करताना खूप. कॅरेक्टरचा अनुभव खूप छान होता, कारण मुळात इतके सगळे ब्रिलियंट दिग्गज कलाकार तुम्हाला पोस्टरमध्ये दिसत आहेत आणि एवढे सगळे मोठे कलाकार आहेत ह्या सिनेमामध्ये. सो त्यांच्याबरोबर काम करायला मिळणार आहे हीच खूप मोठी गोष्ट होती. आणि कुठलीच गोष्ट, कुठलंही प्रोजेक्ट हे एका माणसामुळे मोठं होत नाही, त्यासाठी ती भट्टी जमून यावी लागते, सगळे मोठे कलाकार एकत्र असावे लागतात. आणि या सिनेमामध्ये ते सगळे कलाकार एकत्र येऊन इतका सुंदर एक प्रयोग केला गेला आहे पंचक या सिनेमाचा. आणि त्या सिनेमाचा आपल्यालाही एक भाग होता आलाय आणि येतंय, याचा मला खूप आनंद झाला. माधुरी मॅम, ओके, मी आता हे तिसऱ्यांदा का चौथ्यांदा सांगते, पण मी माधुरी मॅमना आज आयुष्यात पहिल्यांदा भेटले. म्हणजे त्यांचं अगदी जातीने लक्ष होतं सिनेमाच्या सगळ्या प्रोसेसकडे, त्यामुळे त्यांना ऑब्व्हियसली हे माहिती होतं की त्यांचे कलाकार कोण आहेत. आणि आमच्यासाठी तर म्हणजे ही पर्वणीच होती की त्यांच्या सिनेमात आपल्याला काम करायला मिळतंय. पण आज त्यांना पहिल्यांदा भेटल्यानंतरही मी त्यांना पहिल्यांदा भेटते असं मला वाटलं नाही. अगदी आपल्या ओळखीचं, आपल्यातलं कोणीतरी आपल्याला भेटलंय असा फील आला.
म्हणजे किस्सा म्हणजे काय असं काय?
आमच्या ह्या अख्ख्या कास्टमध्ये खरं तर ही सगळी कास्ट मस्तीखोर आहे, पण मस्तीखोर लोकांमधला एक जर का आपण नेता ठरवायचं झालं तर मला वाटतं दिलीप प्रभावळकर काका हे सगळ्यात जास्त मस्तीखोर आहेत. आणि जेवढे ते मस्तीखोर आहेत तेवढंच आज आपण त्यांना ॲक्टर म्हणून मानतो. त्यामुळे मला वाटतं की आयडियल व्यक्ती, मस्तीखोर व्यक्ती आणि ज्यांचा आदर्श घ्यावा अशी व्यक्ती दिलीप प्रभावळकर काका आहेत या सिनेमात. पंचक हा सिनेमा 5 तारखेला तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे 5च्या पटीने प्रेक्षकांनी थिएटरला जावं, 5च्या पटीने या सिनेमाचं कौतुक करावं आणि पुढेही 5 5 5 जणांना सांगून ही 5ची जी चेन आहे आपली ती अशीच पुढे न्यावी आणि या पंचकाला पंचक्रोशीमध्ये तुम्ही नेऊन पोहोचवावं.